lebanon च्या बेरूतमधील हिजबुल्लाच्या मुख्यालयावरती इस्रायलनं हवाई हल्ला केलेला आहे. हिजबुल्लाच्या म्होरक्या नसरुल्लासह अनेक कमांडरचा खात्मा केल्याचा इस्रायलकडनं दावा करण्यात आलेला आहे. israel lebanon संघर्षाचं युद्धामध्ये रूपांतर होण्याचा धोका यामुळे वाढला आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. पद्मेश पवार आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सातत्यानं पद्मेश, संघर्ष वाढताना दिसतो आहे आणि israel lebanon संघर्षाचा आता युद्धामध्ये रूपांतर होईल असा धोका वर्तवला जातोय.
नक्कीच गुरुज, आपण बघितलं काही दिवस इस्रायलने त्यांचे जे अटॅक्स आहेत ते जोरदार सुरू केलेले आहे. शुक्रवारी जो बेरूतमध्ये हा जो अटॅक केला तो एवढा भीषण होता की बाजूच्या ज्या 6 इमारती होत्या त्या पण कोसळल्या. हा जो हल्ला होता एवढा भीषण होता की हसन नसरल्लाह जो प्रमुख आहे त्या दहशतवादी संघटनेचा, त्याला ठार करण्यासाठी हा हल्ला केला होता. जवळपास आपण बघितलं इस्रायलने लेबनॉनमधील हिजबुल्ला जो मुख्यालय तिथे एक अनेक त्या क्षेपणास्त्र डागलेत, त्यात 6 इमारती पण उद्ध्वस्त झाल्यात. जवळपास 6 तासानंतर म्हणजे आपण बघितलं नेतन्याहू हे सध्या न्यूयॉर्कमध्ये बसून नेतन्याहू यांनी
बरोबर, त्या हल्ल्यानंतर आता पुन्हा एकदा संघर्ष वाढताना दिसतोय. धन्यवाद पद्मेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.